हाय, नमस्कार. मी सोनाली. मी माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. दिवस तुम्हाला खूप छान जावो हीच देवाचरणी प्रार्थना. आज तुम्ही बघताय माझ्या घरामध्ये कोण आलेलं आहे. तर आज माझ्या दादूने ना एक छोटंसं क्यूट असं पिल्लू आणलं आहे कुत्र्याचं, पॉमेरियनचं. तर खूप खेळकर आहे, मस्त मजा करतं आहे ते, उड्या पण मारतं आहे इकडनं तिकडनं. तर आजचा आमचा पूर्ण दिवस त्यामध्ये एकदम म्हणजे असा मजेमध्ये गेला आहे. तर चला आता व्हिडिओला स्टार्ट करूया.
नाटक करते का लई? आता म्हणे काटवक कर.
चला.
तिकडं पाय तिकडं. नाही तरी बाई कॅटवॉक करते तिकडं ती. अगं तू लांब बस, मग तिला बोलाव ना.
दादूनी माझ्या कुत्रा आणलंय मस्त. काय नाव ठेवा आता हिचं? ही मस्त झोपली एक. ही जरा गण ह्याची बर का मुमदी, ही भारी दिवाणच्या खाली झोपली. झोपली तू, ती ती झोपली बर का, ही पाती. प्लॅस्टरचं काम पण चालू होतं. तर ते प्लॅस्टर करताना ना घराशेजारी एक झाड आहे, तर त्याच्या खूप फांद्या ना मधी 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 येत होत्या. तर म्हटले चला थोड्याफार त्या फांद्या पण आम्ही ना छाटून घेतल्या आणि मग म्हणजे त्या लोकांना आहे ना काम करायला काही अडचण येणार नाही. तर ती ना दोन चिमण्या आहे, तर त्या चिमण्यानी काय केलं माहिती का, दादूची आसारी ना त्या आसारीमध्ये ना मस्तपैकी ना घरटं बांधलेलं आहे आणि त्या घरट्यामध्ये ना त्यांनी ना दोन तीन अंडे पण दिलेले आहेत. आणि त्या चिमण्या इतक्या शहाण्या आहे ना, संध्याकाळी येऊन मस्तपैकी झोपून पण घेतात आणि सकाळ झाली की परत त्यांचं घरटं बांधायचं काम सुरुवात होतं. पिल्लाला आहे ना भूक पण लागली असेल तर म्हटले त्यांनी म्हणजे माझ्या दादूनी ना पिल्लाला खायचं खाद्य पण आणलेलं होतं, पेडिग्री त्याची, तर मग ती भिजू घातली आणि त्याला म्हटले चला त्याचा जेवणाचा वेळ झाला असेल, भूक लागली असेल तर त्याला आता खायला देऊ म्हटले मग छानपैकी. ना प्लॅस्टरचं पण काम चालू होतं आणि खिडक्या पण बसवायचं काम चालू होतं. तर आज आमचा दिवस पूर्ण आम्ही जे छोटंसं पप्पी आणलेलं आहे त्याच्यामध्ये खेळण्यामध्ये मस्तपैकी गेला. आणि चला मी आता माझ्या व्हिडिओची इथंच एंडिंग करते आहे. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, good night.